Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील भाषा विषयाचा उतारा पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 298 उतारे पाहिलेले आहेत. आज आपण उतारा क्रमांक 299 आणि 300 पाहणार आहोत. काल काही तांत्रिक अडचणीमुळे हे दोन उतारे आपण पाहू शकलो नाहीत. आज पुन्हा एकदा आपण या उतार्याकडे वळणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात, त्या ठिकाणी क्वालिटी नावाचं ऑप्शन असतं. ओके, क्लास स्टार्ट झालेला आहे, इमोजी टाकू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया उतारा क्रमांक 299 आणि 300 या उतार्याकडे वळूया. चला, ओके विद्यार्थी मित्रांनो, फॉन्ट थोडासा छोटा आहे, लहान आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा सोडवूया. थोडंसं वेगाने घेऊया, कारण काल हा उतारा आपण एक वेळेस वाचलेला आहे. थोडंसं वेगाने घेऊया, बरेच विद्यार्थी अजूनही जॉईन होत आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला, कोकणात हिवाळ्याचे दिवस किती आल्हाददायक वाटतात या वाक्याचा अर्थ. पर्याय ए, लेखक तुम्हाला प्रश्न विचारत आहे. बी, कोकणातील वातावरण फारसे चांगले नाही. सी, कोकणातील वातावरण फार चांगलं असतं. आणि डी, वातावरणात फरक असतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न 72वा, खालीलपैकी कोकणातील कोणत्या शहराचा उल्लेख उतार्यात आला आहे? पर्याय रायगड, ठाणे, रत्नागिरी, पनवेल. प्रश्न तिसरा या उतार्यातील, लेखक कोणत्या वेळी फिरायला बंदरावर गेले होते? पर्याय पहाटे, सकाळी, दुपारी, सायंकाळी. प्रश्न चौथा, किल्ल्याचा डोंगर कोठे आहे? समुद्रासमोर, समुद्रासमोर उजव्या बाजूला, किल्ल्यावर आणि डोंगरावर. प्रश्न शेवटचा या उतार्यातील, मी रत्नागिरीच्या बंदरावर फेरफटका मारण्यास गेलो होतो या वाक्यात मी म्हणजे कोण असेल? पर्याय मी, लेखक, लेखिका, समुद्र. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत, परंतु सोपेच प्रश्न आपले नेहमी चुकत असतात. आता आपण उतारा वाचूया. उतारा थोडासा फॉन्ट लहान आहे, त्यामुळे व्हिडिओची क्वालिटी वाढवा, दिसत नसेल.
सर, काल हा क्लास झाला नाही. ओके बेटा, ठीक आहे, क्लास झाला नव्हता कालचा, म्हणून आपण आज तोच परत घेत आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ उतारा दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा, नसेल तर ऐका, मी उतारा मोठ्याने वाचतोय. सकाळची रम्य वेळ होती. वेळ केव्हाची होती? पहाटेची नाही तर सकाळची. दिवस हिवाळ्याचे होते आणि मी रत्नागिरीच्या बंदरावर फेरफटका मारण्यास गेलो होतो. पहा, काळजीपूर्वक क्रियापदावरून सुद्धा कधी कधी आपल्याला लक्षात येतं. कोकणात हिवाळ्याचे दिवस किती आल्हाददायक वाटतात. फार थंडी नाही आणि उष्मा तर मुळीच नाही. म्हणजे पहा, हिवाळ्यामध्ये कोकणामध्ये फार आल्हाददायक असं वातावरण असतं, जास्त थंडी नसते आणि जास्त उष्णताही नसते. रत्नागिरीचे बंदर चढण्या उतरण्यासाठी जरी अवघड असले, बंदर हे आपल्यास माहीत आहे, समुद्राच्या किनाऱ्यावर ज्या ठिकाणी जहाज थांबवण्यासाठी जागा असते त्या ठिकाणी त्याला बंदर म्हणतात. त्या ठिकाणी चढण्या उतरण्यास जरी अवघड असले तरी तेथील देखावा फारच नामी असतो, सुंदर असतो, प्रसिद्ध असतो. समुद्रापलीकडे तोंड करून पहा, समुद्राच्या पलीकडे तोंड करून उभे राहून पाहिलेला उजवीकडील तो अजगरासारखा पसरलेला किल्ल्याचा डोंगर. पहा, या किल्ल्याच्या डोंगराला उपमा कशाची दिलेली आहे? अजगरासारखा. समोर क्षितिजापर्यंत पाणीच पाणी, म्हणजे समोर आभाळ टेकल्यासारखे जिथं वाटतं त्याला क्षितिज म्हणतात आणि तिथपर्यंत पाणीच पाणी आणि त्यावर अंतरा अंतरावर तरंगणाऱ्या काही बोटी, असा तो सुंदर देखावा जन्मात मी विसरणार नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहूया, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. कोकणात हिवाळ्याचे दिवस किती आल्हाददायक वाटतात या वाक्याचा अर्थ. पर्याय, लेखक तुम्हाला प्रश्न विचारत आहे. बी, कोकणातील वातावरण फारसे चांगले नाही. सी, कोकणातील वातावरण फार चांगलं असतं. आणि डी, वातावरणात फरक असतो. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न आहे. चला, योग्य उत्तर बरेच विद्यार्थी देत आहेत. सर नीट दिसत नाही. हो बेटा, व्हिडिओची क्वालिटी वाढवा, दिसेल व्यवस्थित. ओके युवराज, व्हेरी गुड बेटा. चला Vinod very good, Pachange, Rahul, Aaradhya, Swaraj, Akshara, Anushka, Soham, Viraj, Kushal, Yuvraj, Snehal, Aarti, very good. चला कुशल, श्राव्या, सुजल, ओम, युवराज, ऋषिकेश. चला अश्विन कुमार, ओके, युवराज, संस्कृती वाणी, शकिला, यश, व्हेरी गुड बेटा. चला अदिती, ओम, श्राव्या, शर्व, व्हेरी गुड, संस्कृती, Ashutosh very good, Akshay, Janhavi very good, Sanjeevani, Saloni very good बेटा, वेदांत ना, चला यश, कुशल, चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. पर्याय क्रमांक सी. कोकणात हिवाळ्याचे दिवस किती आल्हाददायक वाटतात या वाक्याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. म्हणजेच कोकणातील वातावरण फार चांगलं असतं. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोकणातील कोणत्या शहराचा उल्लेख करण्यात आला आहे? पर्याय रायगड, ठाणे, रत्नागिरी, पनवेल. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रत्नागिरी. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 73, लेखक कोणत्या वेळी फिरायला बंदरावर गेले होते? पर्याय ए पहाटे, बी सकाळी, सी दुपारी आणि डी सायंकाळी. क्लास चालू आहे सर, मी 5-10 मिनिटांनी करू. बरं बरं बरं, सॉरी बरं का. हो चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. लेखक कोणत्या वेळी बंदरावर फिरायला गेले? ओके, सलोनी, ऋषिकेश, अथर्व, संस्कृती, अनुष्का, शिवम, वेदांत, सुजल, अनमोल, श्रीवल्ली, अक्षय, अंकिता, शिवम, जान्हवी, शर्व, ऋषिकेश, प्रशांत, श्राव्या, समृद्धी, विशाखा. व्हेरी गुड बेटा. चला शिवम, सेजल, संस्कृती ढाणे, गौरव. ओके चला श्राव्या, सेजल, चला यश, युवराज, व्हेरी गुड बेटा. चला कुशल, अथर्व, जान्हवी, शकिला. ओके चला शिवम, संजीवनी तुलसे, संजीवनी कामाळे. उत्तर लिहा बेटा. श्राव्या, शिवम, संस्कृती ढाणे, संस्कृती वाणी, अनुश्री, व्हेरी गुड. चला मयुरी, कावेरी. चला सर माझं नाव घेत नाही, संगम. ओके बेटा, नाव लिहित चला. अदिती, चला व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 2 म्हटलेला आहे, कोणी 3 म्हणत आहे, हर्षद 2 म्हणत आहे. चला लेखक कोणत्या वेळी फिरायला गेले बंदरावर? पर्याय क्रमांक बी, सकाळी. सकाळची वेळ होती असं तिथं सांगितलेलं आहे स्पष्टपणे. जे विद्यार्थी उत्तराकडे लक्ष देत नाहीत त्यांचं मात्र चुकतं. चला प्रश्न 74वा तुमच्यासमोर किंवा चौथा प्रश्न या उतार्यातील, किल्ल्याचा डोंगर कोठे आहे? पर्याय समुद्रासमोर, समुद्रासमोर उजव्या बाजूला, सी किल्ल्यावर आणि डी डोंगरावर. सोपा प्रश्न आहे, थोडंसं पर्याय इकडे तिकडे फिरवलेले आहेत. स्वराज ओके, शिवम. प्रश्न क्रमांक 4चे उत्तर वेदिका, गायत्री घुगे ओके. चला अभय भगत, शिवराज, सानिका ओके, संगम ओके, यश, प्रशांत, अनुष्का, अनमोल व्हेरी गुड बेटा. चला वेदिका, आराध्या, कुशल, संजीवनी तुलसे, वेदांत, यश, नेहा, श्राव्या, शिवराज ओके, श्रीवल्ली, चला रोशनी, अनुष्का, सेजल. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे. काही विद्यार्थी भाऊसाहेब चाटे डी म्हणत आहे. चला सुजल, काही विद्यार्थी चला जावरे नाव लिहा बेटा. Pranav very good, Vedika, Janhavi Aglave very good. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी ते बरोबर आहे, कारण किल्ल्याचा डोंगर कोठे होता? समुद्रासमोर होता का? नाही. समुद्रासमोर तोंड उभे करून उभे राहिल्यानंतर उजव्या बाजूला किल्ल्याचा डोंगर अजगरासारखा आहे की नाही, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, मी रत्नागिरीच्या बंदरावर फेरफटका मारण्यास गेलो होतो. या वाक्यात मी म्हणजे कोण? पर्याय ए मी, बी लेखक, सी लेखिका आणि डी समुद्र. सोपा प्रश्न आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, श्रीकांत, प्रशांत, जान्हवी, गायत्री सर माझं नाव घेत नाही, नाव लिहा बेटा. जान्हवी ओके, सलोनी, अनुश्री, प्रशांत, चला अभय, यश, समृद्धी, प्रशांत, ओम, सोहम, कृपया एकच वेळेस उत्तर लिहा. शरयू व्हेरी गुड बेटा. यश, शिवम, चला ओम, शिवम, संस्कृती, प्राजक्ता, पृथ्वीराज व्हेरी गुड बेटा. चला प्रशांत, अंकिता पाचंगे, शरयू, चला संस्कृती, शिवानी, नेहा, जान्हवी व्हेरी गुड बेटा. कुशल, खूप छान, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. अभय सर लोड होत आहे, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे बेटा, तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असेल. Shravya, Yuvraj, Aarti Praveen okay, Sujal very good बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. पहा वाक्य काय आहे, मी रत्नागिरीच्या बंदरावर फेरफटका मारण्यास गेलो होतो, गेले होते नाही ओके. आणि म्हणून मी म्हणजे कोण, तर मी म्हणजे ओके. चला मी म्हणजे लेखक, समुद्र नाही, लेखिका नाही, मी म्हणजे मी नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर, सर्वांचं बरोबर आलं आहे, कुणाचंही चुकलं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा उतारा आता पाहणार आहोत आपण. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया, त्यानंतर मग उतारा वाचून प्रश्न सोडवूया. प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला उतारा लवकर समजेल. प्रश्न पहिला आहे या उतार्याखालील, खालीलपैकी कोणत्या महिन्यात मोसमी पाऊस पडतो? विद्यार्थी मित्रांनो, आता कृपया इमोजी किंवा कमेंट करू नका, फक्त आणि फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. पर्याय आहे जून, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. प्रश्न दुसरा, घरांची छते उडतात. ए पावसामुळे, वाऱ्यामुळे, जोरदार पावसामुळे, जोरदार वाऱ्यामुळे. प्रश्न पुढचा, कोंडमारा करण्याची पैज कोणात लागली होती? पाऊस, वारा, माणूस. माणूस झालेला आहे, माणूस, पाऊस व वारा. प्रश्न पुढचा, रस्त्यावर चिखल कशामुळे होतो? पाणी वाढल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे, मातीमुळे, उन्हामुळे. प्रश्न 80, शेवटचा प्रश्न, कोणत्या महिन्याचा उल्लेख उतार्यात आला आहे? जून, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे, खूप सोपा उतारा आहे, परंतु सोपे उतारे, सोपे प्रश्न आपण चुकत असतो, म्हणून काळजीपूर्वक प्रश्न ज्यांनी वाचलाय, ज्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचलाय त्यांचं अगदी 100% बरोबर येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके, चला, फॉन्ट थोडासा लहान आहे त्यामुळे दिसत नसेल तर ऐका. जून महिना संपत आला होता. कोणता महिना संपत आला होता? जून महिना संपत आला होता आणि आभाळ मोठे तर्रेवाईक होत चालले होते. पहा, तर्रेवाईक होत जाणे, काहीतरी विचित्र वेगळेपणा, वेगळं बदल होत चाललेला होता. ढग अतिशय गच्च भरून येत होते. ढग कसे होत होते? गच्च भरून येत होते. चला, जणू माणसांचा कोंडमारा करण्याची त्यांची पैज लागली होती. कोणाचा? माणसांचा कोंडमारा करणाऱ्याची. वाऱ्याचा उडता धिंगाणा सुरू झाला की चांगल्या घरांची देखील छत उडून जाणार असे वाटत होते. पहा, वाऱ्याचा उडता धिंगाणा म्हणजे काय? जोरदार वाऱ्या जेव्हा सुरू झाले की चांगल्या घरांची देखील छते उडून जाणार असे वाटत होते. रपरप पाऊस पडला की माणसे फसतील इतका रस्त्यावर चिखल होत होता. पहा विद्यार्थी मित्रांनो, रपरप पाऊस पडणे, जोराचा पाऊस पडल्यामुळे काय झालं की माणसे फसतील इतका चिखल रस्त्यावर होत होता. आणि कधी उघाड पडलीच तर वाऱ्यांची दातखीळ बसून सूर्य पृथ्वीची लाही लाही करून टाकणार असे वाटत होते. जर कधी उघाड पडली तर काय होत असे की सूर्य काय करत असे, पृथ्वीची लाही लाही करून टाकणार असे वाटत होते. म्हणजे काय की भरपूर ऊन पडायचे आणि अति अति उन्हामुळे लाही लाही होईल असे वाटायचे, उष्णतेमुळे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, सोपा उतारा, छोटा उतारा आहे. आता आपण प्रश्न पाहणार आहोत. खालीलपैकी कोणत्या महिन्यात मोसमी पाऊस पडतो? पर्याय जून, डिसेंबर. आयुष चामले, व्हेरी गुड बेटा, खूप छान अभ्यास करतोयस तू. खूप छान इमोजी टाकता येतात तुला. चला, खालीलपैकी कोणत्या महिन्यात मोसमी पाऊस पडतो? जून, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आईवडिलांचे संस्कार हे या ठिकाणी दाखवतात. ओके, तुम्ही घरी आहात, आईवडील तुमच्या जवळ असतील, कृपया आईवडिलांनी लक्ष द्या आपला लेकरू काय करत आहे ते. नसेल तर भविष्यात काय करणार हे आपल्याला आताच लक्षात येईल. चला, खालीलपैकी कोणत्या महिन्यात मोसमी पाऊस पडतो? जून, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. अगदी सोपा प्रश्न आहे. संस्कृती वाणी व्हेरी गुड बेटा. कुशल, अथर्व, ऋषिकेश, कपिल, सेजल, आश्मी ओके, अथर्व, राजवर्धन ओके, राजनंदिनी दिसत नाही. चला, सुजल, विद्या, ओम, आरती ओके. चला, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. अथर्व, संजीवनी कामाळे व्हेरी गुड. यश काय म्हणताय सर, मी उत्तर देते पण नाव लिहिते. ओके, भिसे, नामदेव भिसे, तुम्ही नाव ओके. प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक वेळ सगळ्यांचं नाव येईल असं नाही बेटा. चला, तुम्ही उत्तर लिहित चला. मयुरी व्हेरी गुड. सुजल, काही विद्यार्थी असे आहेत की नाव नाही घेतलं तरी आपण आपलं कमेंट करत राहतात. Okay, Prachi, Yuvraj very good. Shivam, Bhargavi, Sanskriti, Anushka, चला जान्हवी, संस्कृती ओके बेटा. चला प्राची, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 म्हटलेला आहे आणि अगदी बरोबर आहे, कारण अगदी सोपा प्रश्न आहे. जून महिन्यामध्ये मोसमी पाऊस पडतो. ओके, चला पुढचा प्रश्न, घरांची छते उडतात पावसामुळे, वाऱ्यामुळे, जोरदार पावसामुळे, जोरदार वाऱ्यामुळे. सोपा प्रश्न आहे, चारही पर्याय काळजीपूर्वक वाचला पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली अशा परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये संयमाची परीक्षा घेतली जाते. संयम म्हणजे काय, आपण लगेच पहिला एखादा पर्याय बरोबर वाटला की लगेच टिक करतो, परंतु इतर 3 पर्याय वाचत नाही आणि म्हणून आपला संयम पाहिला जातो. आणि म्हणून काळजीपूर्वक चारही पर्याय वाचा. बा संजीवनी कामाळे, संयम आपला थोडासा कमी दिसतोय बेटा. चला लगेच पर्याय आपण निवडत असतो. Anushka very good. Disha, Samarth, Sanskriti, Kushal, Rishikesh, Om. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत, कोणी 2 म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की एकच पर्याय बरोबर असतो आणि इतर 3 पर्याय चुकीचे असतात, परंतु इतर 3 पर्याय चुकीचे आहेत याची खात्री होईपर्यंत आपण पर्याय निवडायचा नसतो. ओके, चला संस्कृती, सृजन ओके, कुशल व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी जोरदार वाऱ्यामुळे ओके, शंभूराजे व्हेरी गुड बेटा. घरांची छते ओके, घरांची छते उडतात केवळ पावसामुळे का, केवळ वाऱ्यामुळे काय? जोरदार पावसामुळे तर घरांची छते उडत नाहीत, पण जोरदार वाऱ्यामुळे. पहा वाऱ्यामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे असे 2 पर्याय दिलेले आहेत आणि म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्या. जोरदार वाऱ्यामुळेच घरांची छते उडतात. पर्याय क्रमांक 4 किंवा डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न पुढचा, कोंडमारा करण्याची पैज कोणात लागली होती? पाऊस, वारा, माणूस. पाऊस व वारा, पैज कोणामध्ये लागली होती? Okay, Sanjeevani Kamale very good. Shashank, Shivam, Harsh, चला शिवम, संस्कृती ढाणे पर्याय क्रमांक 4. वैशाली, कोण आहे? इंद्रजित बेटा, एवढ्या वेळ सी लिहिल्यानंतर आवश्यकता नाही ना एवढा वेळ वाया घालण्याची. वहीमध्ये तेवढ्याच वेळामध्ये वहीमध्ये प्रश्न लिहून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या सगळ्यांची नावं घेण्याचा अर्थ काय आहे की तुम्हाला प्रश्न लिहायला वेळ मिळावा. ओके, राजवर्धन, ओम, विद्या, संस्कृती, अक्षय, कुशल, व्हेरी गुड बेटा. चला, अनुष्का, सलोनी, ओम, कुशल, अथर्व, आर्य, मयुरी, व्हेरी गुड. अनुष्का, ओम, चला श्रीवल्ली, सुजल. बऱ्याच विद्यार्थी काही 2 वेळेस उत्तर देत आहेत, कोणी 3 वेळेस उत्तर देत आहेत. तसं नका करू, इतरांची पण नावं घेण्याची संधी मिळू द्या. चला अक्षय, शिवम, मयुरी, समर्थ, व्हेरी गुड बेटा. चला योग्य उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणामध्ये पैज लागली होती? पावसामध्ये पैज लागली होती काय? नुसते वाऱ्यामध्ये नाही. पैज ही दोघात लागलेली असते आणि म्हणून लक्षात ठेवा, पाऊस व वारा यांची पैज माणसाला कोंडीत पकडण्यात, कोंडमारा करण्यासाठी त्यांची पैज लागली होती असं उत्तरात सांगितलेलं आहे. पण म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, रस्त्यावर चिखल कशामुळे होतो? पाणी वाढल्यामुळे, पाऊस वाढल्यामुळे, सॉरी पाऊस पडल्यामुळे, मातीमुळे, उन्हामुळे. चला योग्य उत्तर संजीवनी, पर्याय क्रमांक 4. वेदांत, ओके. भोईफे नाव लक्षात नाही आलं. चला कावेरी, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. यश, गायत्री, गौरवी, गौरवी, ओके. चला निकिता, आशुतोष, व्हेरी गुड. समय, श्राव्या, श्रीवल्ली, गौरव पवार, समृद्धी पवार, नाव लिहित चला बेटा. अनुजा, अर्जुन पांढरे, सक्षम, अनुष्का, अविष्का, अफताब, ओके बेटा. चला अक्षय, समर्थ, श्रीवल्ली, अनुश्री, ओम नारायण चेके. चला युवराज, अक्षय सर मी लिहितोय, व्हेरी गुड बेटा. गवारे ना, चला खूप छान. संस्कार, ओम, चला खुशी, यश, सक्षम, प्राजक्ता, सोहम, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. अनमोल, व्हेरी गुड बेटा. चला सुजल, तनिष्क, युवराज, वेदांत, शिवम. चला योग्य उत्तर आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, रस्त्यावर चिखल. सर मी फक्त आता उत्तरे देतो आणि परत लिहून घेतो. ओके, व्हेरी गुड बेटा, छान. चला योग्य उत्तर काय आहे पहा. रस्त्यावर चिखल कशामुळे होतो? पाणी वाढल्यामुळे, पण कोणते पाणी माहीत नाही. पाऊस पडल्यामुळे होय, उन्हामुळे नाही, मातीमुळे नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. पहा, आपल्याला संदिग्ध करणारे, कन्फ्यूज करणारे काही पर्याय असतात आणि म्हणून काळजीपूर्वक वाचायचे आणि आपल्या बुद्धीचा वापर करून योग्य उत्तर निवडायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडले त्यांचे अभिनंदन. आता पाहूया या उतार्यातील शेवटचा प्रश्न. कोणत्या महिन्याचा उल्लेख उतार्यात आला आहे?
जून, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. ओके, अगदी सोपा प्रश्न आहे. शिवराज, इंद्रजीत, शिवल्ली, आशुतोष, समय, यश. चला अश्विनी कदम नाव लिहा बेटा. आफताब, सोहम, श्राव्या, युवराज, आविष्का, वेदिका, श्रीवल्ली, अंशुमन, ओम, अनुश्री, खुशी, शिवम. चला संस्कार, शादाब. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 म्हटलेला आहे. अगदी सोपा प्रश्न आहे, परंतु सोपेच प्रश्न आपण चुकत असतो आणि म्हणून अशा वेळी आपली ओके. चला ओम, अश्विनी, अर्जुन, जून. ओके, चला प्राजक्ता, संस्कृतीवाणी, ऋषिकेश, कुशल, ओम, वेदिका. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 म्हटलेला आहे. बऱ्याच म्हणण्यापेक्षा सर्वच विद्यार्थी, परंतु संदेश पिसे बी म्हणत आहे. नारायण चेके, ओके बेटा, 2 म्हणत आहे. संस्कृतीवाणी, ओके. ओम नारायण चेके आहे का? चला काही विद्यार्थी बी म्हणत आहेत, परंतु सर्व बाकी इतर सर्व विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. चला ओम सुद्धा 1 म्हणत आहे. चला योग्य उत्तर पाहूया विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या महिन्याचा उल्लेख आलेला आहे? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक ए, जून. जून या महिन्याचा उल्लेख या उतार्यामध्ये आलेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आपण ठीक 10 ते 11 या दरम्यान आज एक चाचणीसुद्धा आपण घेणार आहोत. ग्रुपवरती चाचणी टाकली जाईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा थोड्या वेळानंतर ही चाचणीची लिंक टाकण्यात येईल. ठीक 10 वाजता किंवा त्यानंतर आपण ती चाचणी सोडवू शकता. दिवसभर ती चाचणी तुम्हाला उपलब्ध असेल. चला इतर विद्यार्थी मित्रांना तुम्ही ती चाचणी शेअर करू शकता. सर आज scholarshipचा तास आहे का? ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, ग्रुपवर सर्व काही सांगितलं जाईल. आपण या ठिकाणी आज 2 उतारे घेतलेले आहेत. हे 2 उतारे तुम्हाला आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही नवीन असाल तर उजव्या कोपऱ्यामध्ये सबस्क्राईबचं बटन असतं, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.